बोला शेतकरी मित्र एन बी, कस काय आहे लोकेशन? दोन जण आहेत live ला, बोला. आज पण धर- नाही हो, मासे गिसे काय नाही. आज संध्याकाळचं येऊन बसलो इथं मस्त अं, वातावरण नंबर एक, त्याच्यामुळं कनेरगावला गेलतो आज.
बसलो इथं निवांत. आपल्या लाईव्ह आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जाऊन मेसेज करा बरं, सगळे येतात लाईव्हला आपले व्हॉट्सअप ग्रुपवरचे मेंबर. नमस्कार दादा. नमस्कार योगी दादा, ये बोला. एन बी दादा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जाऊन हे करावं, लाईव्ह आहे म्हणून सांगा.
आले का? कराली म्हणे.
कस काय आहे योगिता ताई लोकेशन बघू शकता पा.
घर पाठवली की.
आमच्या गावाचं तळ आहे. इकडं पहा, आमचं इकडं गाव आहे. इथून इथून समोर आमचं तिकडं पलीकडं गाव आहे. इकडं गाव आहे समोर पलीकडं आणि इकडे गावाच्या साईडला तळ आहे. तुमचं गावात आहे का दादा हे लोक? गावाच्या साईडला आहे, गावाला लागूनच आहे. इकडं पहा, इथून स पलीकडं गाव आहे पूर्ण आणि इथून इकडे तळ आहे. तिकडे चालू आहे मच्छी धरण्याचा कार्यक्रम खाली.
चालू ना कराली.
लय जवळ आहे अहो, लय जवळ आहे मला क्या कवा येता मग. अहो आणि खूप दिवसातून लाईव्ह. अहो सर, टाइम भेटला, लोकेशन चांगलं होतं, म्हणलं चला लाईव्ह येऊ. आलं तर आलं कोणी, नाही आलं तर नाही आलं. शेतकरी राजा म्हणतात नमस्कार भाऊ. नमस्कार नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं, बोला. एन बी दादा म्हणतात तुम्ही खात नाही मासे, आम्ही काय करावं? अहो या हो बापा, या, खातो या, तुमच्यासाठी खातो मासे, या. हा, एन बी दादा देणं लागते पाठवून मासोळी. भाऊ, तळ कोणतं आहे? नाही माळकरी नाही, पण मी खात नाही मासोळी. कसं काय लोकेशन? मागं सोयाबीन गी हळद आहे, हळद सोयाबीन.
इकडून व्यवस्थित दिसाय ना गड्या कॅमेरातून या. बॅक कॅमेरातून चांगलं दिसायला, बॅक कॅमेरातून. होय होय, द्या की राव. आम्ही देत नसतो हो. तुम्ही या, यावं लागते तुम्हाला इकडं. मेसेज केला का हो एन बी दादा? ग्रुपवर मेसेज केला का? बर बर, धन्यवाद धन्यवाद. सगळे झोपले वाटतं. पार्सल पाठवून द्या मग. योगिता ताई खातात का मासोळी मच्छी खातात का? खाली जाऊन दाखवायचं का हो सीन तुम्हाला जवळ जाऊन? विष्णू दादा, तुम्ही पोस्ट टाकायला पाहिजे होती दुपारी. कशाची पोस्ट योगिता ताई? कशाची पोस्ट टाकायला पाहिजे होती हो? हो, पाऊस झाला थोडाफार, लय नाही, बारीक बारीक. एन बी दादा काय म्हणतात, नको नको राहू द्या. अहो, <laughs> लाईव्हची आपल्याला काय आशा नाही योगिता ताई. कोणी आलं तर आलं, नाही तर सहज घेतली लाईव्ह मी. लाईव्हला कोणी यावं म्हणून काय एवढं काय नाही आपलं म्हणणं, सहज घेतली. ते आमचा ग्रुप आहे व्हॉट्सअपवर, त्याच्यामुळे ते मित्राला दाखवत होतो लोकेशन आपलं, बाकी काय नाही. तुषार दादा आले. नमस्कार तुषार दादा, नमस्कार. तुषार दादा, कसं काय लोकेशन?
तुम्हाला आता खाली जाऊन दाखवतो हा. लाईव्ह मध्ये सर्वजण राहा आपल्या पाच पाच मिनिटं. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो आता सगळं दृश्य. एकदम पाण्याच्या जवळ जाऊन दाखवतो मासोळ्या वगैरे सर्व. काल खूप मासोळ्या पडू लागल्या हो, आज मासोळ्या कमी झाल्या पडायच्या. पॅन्ट वरी करतो एकदा, थांबा थोडा वेळ, पॅन्ट वरी करतो, डबल पॅन्ट भिजून जायची. बरं बरं बरं, ठीक आहे <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला. हे पहा इकडे खाली पाणी आहे का पाणी? आपल्या लाईव्ह मेंबरला दाखवतो जरासं आपलं तळ गावचं. सुंदर खेकडे आहेत का? आहेत खेकडे आहेत सगळे आपल्या इकडे. पाणी खूप आहे, पाणी खूप आहे पाणी. अरे मासोळी गेली, मासोळी गेली राव एक हातातून आपल्या, मासोळी गेली. मोबाईल पडा नीट जरा. काय झालं? मोबाईल पडत नाही, मोबाईल नाही पडत हो. बॅक कॅमेरा चालू करा. Okay okay okay, back camera चालू करतो, थांबा. पहा आता बॅक कॅमेरा. मासे पडत नाही तो जास्त, मासे नाही आले आता. मासे संध्याकाळचे येतात, रात्रीचे जास्त आणि सकाळचे येतात जास्त. पाणी कमी झालंय ना, पाणी जास्त असले की मासे येतात. आता पाणी कमी झालंय.
कोणता जिल्हा आहे? तालुका कोणता आहे? तालुका जिल्हा हिंगोली. तालुका जिल्हा हिंगोली आहे. बोला. माझा व्हिडिओ बघा सहा वाजता नक्की. ओके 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 तुषार दादा, नक्कीच. जाशील रे वाहून. ए यार, लाईव्ह चालू आहे ना,
कोण आहे?
लाईव्ह चालू आहे युट्यूबला. काही करणे मसान तुषार.
ओय, येतो मग भेंडी पकडायला. मच्छी आमची मच्छी पकडते पाठव. ते भारी हात
ब्लॉग अपलोड होईल दादा. ओके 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 तुषार दादा.
बाप्पा.
कस काय आहे वातावरण बाकी? अहो या ना तुषार दादा, कधी येता? कधी येता राव? या, पार्टी करू आपण, या. बसतो आता इथं खाली. कधी येता सांगा, पार्टी करू मस्त. बोला, कुठं आहे गाव सांगा ना मला. आमचं गाव आहे हिंगोली जिल्हा, मराठवाड्यामध्ये. हिंगोली जिल्हा, हिंगोली. तुम्ही मुंबईहून जवळपास सहाशे किलोमीटर ते सहाशे किलोमीटर, सहाशे किलोमीटर मुंबईवरून. बोला, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हिंगोली खूप लांब आहे मग. हो, खूप लांब आहे. सहाशे किलोमीटर आहे, सहाशे किलोमीटर मुंबईवरून. लाईक करा सर्वांनी, लाईक करा प्लीज. आम्ही पुण्याचे आहे. पुण्याहून दादा जवळपास मला वाटते पाचशे किंवा सव्वा पाचशे किलोमीटर पडल पुण्यावरून. केलं लाईक दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मंडळ आभारी. बोला, बाकी सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
हो दादा, भरपूर लांब आहे. हो दादा, गावाच्या साईडला आहे आमच्या, बघू शकता तिकडे पलीकडे गाव आहे पहा. पलीकडे समोर गाव आहे आणि गावाच्या काठाला आहे. गावाच्या एकदम साईडला आहे, जवळ आहे गावाच्या एकदम. नदी नाही दादा, मोठं तळ आहे, खूप मोठं तळ आहे. तर म्हणजे धरण धरण टाईप कसं असते धरण, तशी नदी आहे, तळ आहे खूप मोठं. अच्छा ठीक आहे, चला आता वरून दाखवतो तुम्हाला, वरून दाखवतो आता नजारा तुम्हाला. जातो आता वरी.
तुला माहिती ना आपण नाही म्हणून.
एन बी दादा गेले का? आहेत.
तिने धरून ठेवली, तुझ्या बाप खात्यावर तुझा बाप मारता ना, खात्यावर सोडतो तुला आणि तो पुढे जात आहे.
हळदी पण
ते टोपी इकडे बारावीला येत आहे, बारावीची. हा हा पोलीसवाले दोन गाड्या होत्या ती.
गाडी असते का? कोणत्या गावात का?
काय माहित कुठे होती मला नाही.
ओळखीचेच असतील ना दुसरे बाहेर गावचे काय त्यांच्या बाहेर गावचे.
ओळखीचे असते तर तिने सांगितलं असं एवढं पोलीस वगैरे जाऊ तर तिनं घरी फोन लावला, डायरेक्ट नाव सांगून द्यायचं त्या पोरा.